पारनेर विधानसभा मतदारसंघात आमदार काशिनाथ दाते सर, जिल्हा बँक संचालक प्रशांत गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह कळमकर, युवा नेतृत्व दिलीप दाते हे पक्षवाढीसाठी ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी पारनेर शहरातील व तालुक्यातील अनेक युवकांना राष्ट्रवादीत प्रवेश देऊन राष्ट्रवादी बळकटीची पावले उचलली आहेत. पारनेर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे काशिनाथ दाते सर हे आमदार झाले व उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी आमदार काशिनाथ दाते सर, संचालक प्रशांत गायकवाड, तालुका अध्यक्ष विक्रमसिंह कळमकर, युवा नेतृत्व दिलीप दाते यांना पक्षवाढीसाठी काम करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार शनिवारी पारनेरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बैठक घेतली. यावेळी आमदार काशिनाथ दाते सर, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, सुजित झावरे, प्रभाकर शेठ कवाद, प्रशांत गायकवाड, दिलीप दाते, अरुण ठाणगे, अश्विन कोल्हे, सुधामती कवाद, विठ्ठल कवाद, सुषमा रावडे, इंद्रभान गाडेकर, रामा गाडेकर, मच्छिंद्र मते आदी उपस्थित होते. यावेळी पारनेर शहरातील संजय अण्णा गंधाडे, सचिन गाडगे, धीरज औटी, राजेंद्र औटी, सौरभ गंधाडे, तेजस चेडे, साईराज गंधाडे, हर्ष गंधाडे, अनिकेत राजेंद्र औटी, गणेश चेडे, शुभम चेडे, किरण चेडे, सचिन चेडे, संकेत चेडे, विकी गाडगे, रोहन आवटी, संकेत आवटी, सिद्धेश आवटी, यश काणे, शुभम आवटी, अजय चेडे युवकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय.